लग्नाची बेडी या मालिकेच्या 10 मेच्या भागामध्ये राजश्री आणि सिंधू किचनमध्ये पाहुण्यांसाठी जेवण बनवत असतात. मसाले भात, खीर आणि बाकी सगळे पंचपक्वान्न हे तयार करत असताना दोघीजणी पटापट कामं करत असतात, जेणेकरून राजश्रीला कॉलेजला जाता येईल. यावेळेला राजश्रीने ठामपणे निर्णय घेतलेला असतो, काहीही झालं तरी कॉलेजला जाऊन शिक्षण हे आपण घ्यायचंच आहे. आता मात्र या सगळ्यामध्ये सिंधू तिच्या पाठीशी ठामपणे उभी असते. दोघींचा स्वयंपाक झाल्यावरती आता बाहेर पक्षश्रेष्ठी बसलेले असतात, त्यांच्यासाठी स्वयंपाक घेऊन राजश्री येते आणि आता तो स्वयंपाक सगळ्यांना देते. त्यावरती पक्षश्रेष्ठी म्हणतात, कसं आहे ना, तुम्ही आत्ताच्या वेळेला जायला हवं होतं कॉलेजला, मग तुम्ही इथे काय करताय? त्यावरती राजश्री म्हणते, कसं आहे ना, म्हणजे मला वहिनी साहेबांनी शिकण्याची परवानगी दिली हेच माझ्यासाठी खूप आहे आणि तरीसुद्धा मी जर घरातली कामं टाकून गेले ना तर मलाच तिकडे रुखरुख लागून राहील, म्हणून घरातली थोडीफार कामं उरकून मी गेले तर या घरामध्ये सगळ्यांना सुकर होईल ना मी गेल्यानंतर सुद्धा. त्यावरती सिंधू म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, या घरातलं काकूंनी काय नियम सांगितलेला आहे की या घरामधल्या बायकांनी एकमेकींना सपोर्ट करायचा, तुम्ही जा बरं, जेवण झालेलं आहे ना, आम्ही सगळे वाढून घेऊ, असं म्हणत सिंधू राजश्रीला रुक्मिणीच्या वतीनेच आता पक्षश्रेष्ठींच्या समोर असं काही बोलते की रुक्मिणीला आता विरोध करताच येत नाही. मग आता राजश्री निघून गेल्यावरती पक्षश्रेष्ठी म्हणतात, खरंच म्हणजे रुक्मिणीताई तुमच्या घरातल्या लोकांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे, तुम्हीच नाही तर तुमच्या घरातली लोकंसुद्धा खूप ग्रेट आहेत बरं का, तुम्ही जगासमोर एक चांगला आदर्श ठेवत आहात, असं म्हणत ते रुक्मिणीचं कौतुक करत असतात. पण रुक्मिणीला माहिती असतं की हे कौतुक तिला किती बोचत असतं ते. तोपर्यंत इकडे आता राघव सांगत असतो, आई चल मी तुला आज सोडायला येणार आहे, मी लहान असताना तू कसं मला सोडायला यायचीस, त्यामुळे आज मॅन्डेटरी मी तुला सोडायला येणार, चला चला, असं म्हणत सिंधू, राघव, राजश्री हे तिघही जण कॉलेजला जायला निघतात. रुक्मिणीचा नुसता जळफळाट होत असतो. रुक्मिणी रागारागानी हे सगळं पाहत असते. तोपर्यंत रिषभ रूममध्ये येतो आणि रिषभ खूप चिडलेला असतो. हातामध्ये जे मिळेल त्या वस्तू फेकून आता रिषभ आपला राग व्यक्त करत असतो, कारण राघवशी तो बोलायला गेलेला असतो. त्यावेळेला राघवने त्याच्यासोबत बोलण्यासाठी नकार दिलेला असतो किंवा त्याला आपण नंतर बोलू असं सांगितलेलं असतं, म्हणून रिषभ चिडलेला असतो. रेश्मा येते आणि म्हणते, बघितलंस, या घरामध्ये तुझं स्थान काडी मात्र नाही, तू लवकरात लवकर बाहेरची प्रोजेक्ट एक्सेप्ट कर, त्याशिवाय या घरातलं तुझं स्थान वाढणार नाही. या घरात आपल्याला सोडून बाकी सगळ्यांना किंमत आहे, कामं तू करायची पण मलाई खायची वेळ येईल तेव्हा हे बाकीचे सगळे बसून मलाई खाणार, तुला जी ऑफर आली ती तू स्वीकार. तितक्यात तिथे राघव येतो. रेश्मा थोडीशी गडबडते. त्यावरती राघव म्हणतो, काय झालं रेश्मा, म्हणजे तू जे काही म्हणते आहेस ना ते रिषभने ऐकायलाच पाहिजे. कसं आहे ना, प्रत्येक बायकोचं म्हणणं आता नवऱ्याला कळलंच पाहिजे किंवा त्याने ऐकायलाच पाहिजे. ॲक्च्युली रेश्मा काय सल्ले देते हे मात्र राघवने ऐकलेलं नसतं. मग आता रेश्मा म्हणते, मला थोडंसं काम आहे, मी जाते. रेश्मा तिचं कामाचं निमित्त काढून बाहेर गेल्यावरती रिषभला राघव म्हणतो, सॉरी माफ कर, म्हणजे मगाच्या वेळेला तू पोट तिडकीने काहीतरी सांगत होतास ना, पण खरं सांगू तर माझ्याकडे वेळ नव्हता. म्हणजे बघतोस ना हे आईचं प्रकरण, त्यात सिंधूने काहीतरी चूक करावी किंवा सिंधूकडून काही चूक व्हावी असं मला वाटत नव्हतं, म्हणून मी सगळे अपडेट घेण्यासाठी तिकडे थांबलो होतो. पण सॉरी, या सगळ्यामध्ये तुला थांबायला लागलं ना, माफ कर. बोल, कशाबद्दल बोलत होतास तू? यावरती रिषभ म्हणतो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी एक निर्णय घेतलेला आहे. मी न कुणालाही न विचारता हा निर्णय घेतला. राघव म्हणतो, ठीक आहे ना, प्रत्येक वेळेला सगळ्यांना विचारायला पाहिजे असं काही नाहीये. तू स्वतःहून कोणताही निर्णय घेऊ शकतोस रिषभ, फक्त तो निर्णय योग्य असला पाहिजे. रिषभ म्हणतो, खरं तर मी बाहेरच्या पेढीवरती काम करायचं ठरवलेलं आहे. रिषभ घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि या सगळ्यामध्ये मला एक ऑफर आलेली आहे. त्यावरती राघव म्हणतो, ऑफर? कुणी दिली ऑफर? मग मात्र रिषभ सांगतो, शकुंतला देवींनी मला ऑफर दिलेली आहे त्यांच्या नवीन बिझनेसमध्ये बिझनेस पार्टनर म्हणून. राघव म्हणतो, हे बघ, मला असं वाटतंय तू नवीन निर्णय एखादा घेतलायस, त्याचं तर स्वागतच आहे, पण तुला एक गोष्ट सांगू का, शकुंतला देवी यानं या विश्वास ठेवण्याच्या लायकीच्या नाही आहेत. तुला कळायला पाहिजे, शकुंतला देवी या फक्त आपला वापर करून घेत आहेत. म्हणजे त्या कितीही म्हटल्या ना की त्या या सगळ्यामध्ये त्यांचा चांगुलपणा आहे, पण हा चांगुलपणा नाही आहे. मी तुला खरी गोष्ट सांगते, ती बाई आहे ना, ती बाई आपल्या सगळ्यांचा वापर करते. तू लक्षात घे, तिला अजूनही दोघांचं म्हणजे अन्वी आणि आरुष यांचं लग्न मान्यच नाही आहे. तुला सगळं हे करण्यासाठी त्या भरीस पडतायत. तू एक गोष्ट लक्षात घे, शकुंतला देवींवरती विश्वास ठेवू नकोस. त्यावरती रिषभ म्हणतो, मला नाही असं वाटत, मला वाटतंय शकुंतला देवी जेन्युअनली मला मदत करत आहेत. त्यावरती राघव म्हणतो, ठीक आहे, मग जे काही निर्णय असेल तो तुझा निर्णय असेल, मी तुला सांगायचा प्रयत्न केलेला आहे, पण त्याउपर निर्णय तुझाच. असं म्हणत राघव तिकडून निघून गेल्यावरती रिषभ चिडतो आणि म्हणतो, दादा मला वाटलं होतं की तू तरी या सगळ्यामध्ये मला सपोर्ट करशील, मला साथ देशील, पण नाही, तू सुद्धा मला काही सपोर्ट करायला तयार नाहीयेस, तू सुद्धा मला काही साथ द्यायला तयार नाहीयेस. असं म्हणत आता इकडे रिषभ चिडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता पक्षश्रेष्ठी बसलेले असताना रुक्मिणी रत्नाकरला एका बाजूला घेऊन येते आणि म्हणते, बघितलंस राजश्रीचं हे वागणं मला काही पटलं नाहीये. म्हणजे आपण इतकं समजावून सांगितलं तरी सुद्धा सिंधूने तिला घराबाहेर काढलंच आणि आज ती कॉलेजसाठी गेले, काय माहिती उद्या नोकरीसाठी सुद्धा जाऊ शकते. तुला कळतंय का रत्नाकर, आपलं हे डावलून तिने बाहेर जाणं हे किती धोक्याचं आहे. रत्नाकर म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी आता ना तिच्या डोक्यामधलं हे शिक्षणाचं भूत कसं उतरवतोय ना ते बघच तू. असं म्हणत रत्नाकर खूप मोठ्या अगदी आपल्या नवरेपणाच्या फुशारक्या मारत असतो. तोपर्यंत इकडे सिंधू राजश्रीला घेऊन कॉलेजमध्ये आलेली असते. सिंधू आणि राजश्री दोघीजणी कॉलेजमध्ये येतात. त्यावरती राजश्री म्हणते, सिंधू आता ना मी काहीही काहीही कोणतं मनामध्ये बॅगेज ठेवणार नाही. माझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी मी आता एकही पाऊल इकडून तिकडे हलवणार नाही. मी आता पुढे जात राहणार. तुम्ही सगळ्यांनी जी मेहनत घेतलेत ना मला हे समजवण्यासाठी, ते मी सगळं साध्य करणार. सिंधू म्हणते, हो आई, मला खात्री आहे या सगळ्यामध्ये तुम्ही ना व्यवस्थितपणे निभावून न्याल आणि सगळं काही सुखरूप पार पडेल. असं म्हणत सिंधू आता राजश्रीला आधार देत असते आणि राजश्रीला सांगत असते की आई, मला खात्री आहे तुमच्याबद्दल. पण तोपर्यंत सिंधू राजश्रीला ड्रॉप करून निघणार तर इकडे खूप मोठा गोंधळ झालेला असतो. म्हणजे गोंधळ असा झालेला असतो की पैसे भरून रिसीट सगळ्यांनी घेतलेली असते, पण ती रिसीट त्यावेळेला सर्व्हर डाऊन असल्यामुळे कुणालाही न मिळाल्यामुळे रिसीट मिळत नसते आणि ती कॉलेजच्या पहिल्या दिवशी मिळालेली असते. पण इकडे घडतं उलटंच की रिसीट नाही आहे म्हणून आता त्या मुलांना आतमध्ये सोडण्यासाठी सुद्धा पिऊन नकार देत असतो. पिऊन सांगत असतो तुमच्याकडे रिसीट नाहीये. ही सगळ्या गोंधळामध्ये राजश्री येते आणि राजश्री म्हणते, हो मला सुद्धा रिसीट ते पहिल्या दिवशीच देणार होते, मी सुद्धा रिसीट घेऊन नाही आले. त्यावरती पिऊन म्हणतो, कुठून कुठून लोक येतात, जोपर्यंत रिसीट नाही आम्ही तुम्हाला आत पाठवू शकत नाही. असं म्हणत आता पिऊन नकार देतो. मग राजश्री धावत जाऊन सिंधूला थांबवते, सिंधू अगं ते मला आतच येऊन देत नाहीत, म्हणजे माझीच चुकी झाली, मी रिसीट नाही घेतली, पण आता काय करू मी? सिंधू म्हणते चला आई. मग सिंधू येऊन सगळा मॅटर विचारते आणि म्हणते तुम्ही कोणाशी बोलताय, काय बोलताय, किती त्या वयाने मोठे आहेत, तर तुम्हाला जरा अदबीने बोलायला होतं काय? असं म्हणत सिंधू याची खरडपट्टी काढते आणि सांगते त्या दिवशी सर्व्हर डाऊन होता म्हणून रिसीट दिली नव्हती, मग हे कसं काय? यावरती राजश्री म्हणते अगं आमचीच चुकी झाली, म्हणजे आम्ही नीटपणे तपासून ते सगळं करून घ्यायला हवं होतं ना, त्याच वेळेला रिसीट कच्ची तरी मागायला हवी होती. असं म्हणत ती आता सिंधूला विचारत असते काय करावं. तोपर्यंत इकडे आता पक्षश्रेष्ठी बसलेले असतात आणि त्यांच्यासोबत काय कामं राहिले काय नाही हे सगळं रुक्मिणी करत असते. आणि त्यावेळेला ती रत्नाकरला म्हणते, काय रे रत्नाकर, म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला मनसुखलालची ऑर्डर द्यायची होती ना, झाली का ती ऑर्डर देऊन? तितक्यात आता इकडे रत्नाकर सांगतो, अगं रिषभ ती ऑर्डर केली असेल आज डिलिव्हर, रिषभ गेला असेल. यावरती रुक्मिणी म्हणते ते आपले खूप जुने क्लायंट आहेत बरं का. आणि रुक्मिणी काही कामानिमित्त आज जाते आणि पाहते तर काय रिषभ आतून येत असतो. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते काय रे रिषभ, म्हणजे तू खरं तर त्या मनसुखलालची ऑर्डर घेण्यासाठी जाणं अपेक्षित आहे, पण तू इकडे का राहिलास? रिषभ म्हणतो सॉरी काकू, म्हणजे माझ्याकडून राहिलं असेल, आत्ता जाऊन मी करतो. यावरती काकू चिडते आणि असं आहे का, म्हणजे ही पेढी माझी आहे ना, म्हणून हे सगळे तुमची थेरं चाललेली आहेत, दुसरं कुठे कामाला असतास ना तर ही थेरं कुणी खपवून नसती घेतली. रिषभ म्हणतो ठीक आहे मग मी आजपासून या पेढीवरती येणार नाही, तुझी पेढी तुला लखलाभ. असं म्हणत रिषभ चक्क पेढीवर जाण्यासाठी नकार देतो.
मग राजश्री आता तिकडे चिडते. रुक्मिणी म्हणते, हे बघ, तुला बेडीवरती येण्यासाठी नकार देणार, मग घरात बसून काय चिंचोके खाणार आहेस की काय? असं म्हटल्यावरती रिषभ म्हणतो, अजूनही मार्केटमध्ये माझी किंमत आहे. तुला जरी माझी किंमत नसली ना तरी मार्केटमध्ये माझी किंमत खूप आहे आणि या मार्केटमधल्या माझ्या व्हॅल्यूवरतीच मला मार्केटमध्ये दुसरीकडे ऑफर आलेली आहे. त्यावरती चिडलेली आता मात्र रुक्मिणी म्हणते, ऑफर आले? कुठे ऑफर आले तुला? त्यावरती रिषभ सांगतो, मला शकुंतला देवींनी ऑफर दिले आणि ती ऑफर मी स्वीकारले. त्यावरती आता शकुंतला देवीचं नाव ऐकल्यावरती रुक्मिणी चिडते आणि वेड लागले का तुला? ती शकुंतला तुला अडकवण्याचा प्रयत्न करते आणि तू हे सगळं करतोयस. यावरती रेश्मा म्हणते, काकू, त्याला कधीतरी त्याचा निर्णय घेऊ दे की. रुक्मिणी म्हणते, तू नको मध्ये बोलूस. रिषभ म्हणतो, का नाही ती मध्ये बोलणार? ती मध्ये बोलणार कारण ती माझी बायको आहे, तेवढा तिला अधिकार आहे. असं म्हणत रिषभ आता आपल्या बायकोची बाजू घेतो, काकूला बोलतो. आता रुक्मिणीला खूप राग येतो. मग रत्नाकर आणि राजश्री आल्यावरती ऋतुराज सुद्धा येतो. मग त्यावेळेला रुक्मिणी सांगते, बघितलंस ऋतुराज, तुझा हा मुलगा ना त्या शकुंतला देवीचे पाय चाटायला चाललेला आहे, तुला कळतंय का? तोपर्यंत सिंधूने इकडे संप पुकारलेला असतो, जोपर्यंत ॲडमिशन देत नाही तोपर्यंत इथून धरणा उठणार नाही, असं म्हणत सिंधू धरण्यावरती बसलेली असते. आता मात्र इकडे संप पुकारला जातो, राजश्री तिकडेच असते. तोपर्यंत घरामध्ये वेगळाच प्रकार रंगलेला असतो. त्याच वेळेला कॉलेजच्या ट्रस्टी म्हणजे आता इकडे शकुंतला देवी तिकडे येऊन उभी राहते. शकुंतलाने घर फोडण्याचं ठरवलेलंच असतं, त्यामुळे घर पडण्यासाठी शकुंतला वाटेल ते करायला तयार असते. तोपर्यंत मात्र आता घरामध्ये ऋतुराज समोर रुक्मिणी सगळा प्रकार सांगते आणि म्हणते, ह्यांनी शकुंतला देवीची फर्म जॉईन करायचं ठरवलेलं आहे. त्यावरती राघव म्हणतो, काकू, जर का रिषभला हे योग्य वाटत असेल, रिषभला वाटत असेल की ही फर्म जॉईन करणं योग्य आहे, तर मला वाटतंय त्याचा निर्णय त्याला घेऊ दे, असं म्हणत राघव रिषभला सपोर्ट करतो. आता रिषभ खरंच बहकणार का की पुन्हा फॅमिलीत एकत्र येणार हे पाहणं रंजक ठरणार.